मला उपमुख्यमंत्री पदापासून मुक्त करा, देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुकीत लोकसभा इलेक्शन 2024 महाराष्ट्रामध्ये भाजपला जोरदार फटका बसला. महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत यश मिळवला. एनडीएला 19 जागेंवरच समाधान मानावे लागले. 2019च्या निवडणुकीत 22 जागांवर यश मिळवणाऱ्या भाजपला फक्त 9 जागांवर विजय मिळवता आला. लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही त्याची कबुली दिली. ह्यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्र भाजपच्या पराभवाची कारणेही सांगितले. जनतेने दिलेले जनादेश म्हणून आम्ही पुढील तयारी करण्याचा निर्णय घेतला. ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचं अभिनंदन करतो, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. भाजपला राज्यात लोकांनी नाकारले अशी परिस्थिती नाही. समसमान मते मिळाली आहेत. आम्ही बसून निवडणुकीचा आढावा घेतला आहे. कोणते मुद्दे होते ह्याचा आम्ही विचार केला. काही ठिकाणी अँटी इन्कम्बन्सी दिसली, काही ठिकाणी कायद्यांचा प्रश्न होता. सोयाबीन आणि कापूस याचा देखील प्रश्न होता. सरकारने आरक्षण दिल्यानंतर एक नेरेटिव्ह तयार केला, त्याला आम्ही उत्तर देऊ शकलो नाही, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.